नमस्कार, मी सानवी भोसले, yogroopbysanvi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गॅस आणि asidity यावरती कुठलं आसन आहे. सुरुवातीला आपण सर्वप्रथम जाणून घेऊया गॅस आणि asidity कशामुळे होते. ज्यावेळा आपण अन्न ग्रहण केल्याच्या नंतर जठराग्नी प्रज्वलित होते आणि ही जठराग्नी म्हणजेच ॲसिड, हे ॲसिड जे अन्न जे असतं ते बारीक करण्याचं काम करत असतं. पण चुकीच्या पद्धतीने खाणं किंवा जास्त प्रमाणात खाणं तर शरीर हे ॲसिडच्या स्वरूपात हे पदार्थ बाहेर काढत असतात. म्हणजेच काय, तर गॅस, asidity किंवा कोणाला अपचनाचा त्रास सुरू होतो, बद्धकोष्ठता, हे पोटाचे विकार त्यांना सुरू होतात. तर चला तर मग पाहूया यावरती खूप छान आणि सुंदर असं आसन pavanmuktasan.
सुरुवातीला पाठीवर झोपायचं आहे. त्यानंतर उजवा पाय 45 डिग्री अंशावरती आपल्याला घ्यायचा आहे आणि हळूवार आपल्याला हा पाय फोल्ड करायचा आहे. नंतर दोन्ही हातांची बोटं लॉक करून पाय छातीजवळ घेऊन मान उचलून गुडघ्यांपर्यंत आपली हनुवटी टेकण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स व्हायचा आहे. त्यानंतर तसंच डाव्या बाजूने 45 डिग्री अंशामध्ये पाय घेऊन फोल्ड करून दोन्ही हाताची बोटं लॉक करून छातीच्या दिशेने आपल्याला पाय घेऊन त्यानंतर हनुवटी गुडघ्यांना टेकवायची आहे. जितकं होल्ड करता येईल तितकं होल्ड करायचं आहे. 45 डिग्रीवरती घेऊन पूर्ण रिलॅक्स. आता दोन्ही पाय 45 डिग्री अंशावरती घ्यायचा आहे, फोल्ड करायचा आहे. दोन्ही हाताची बोटं लॉक करून हनुवटी गुडघ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि या आसनामध्ये 1 ते 2 मिनिटं स्थिर राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. रिलॅक्स. आता ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यासाठी सोपं आसन आहे. हळूवारपणे आपण जमिनीच्या दिशेने पाय घसरत घेऊन येऊन फोल्ड करू शकता. दोन्ही हातांची बोटं लॉक करायची आहेत या पद्धतीने आणि मान उचलून हनुवटी गुडघ्यांना टेकवायची आहे. रिलॅक्स व्हायचं आहे. आता ज्यांना गुडघेदुखी आणि मानदुखीचा सुद्धा त्रास आहे तर त्यासाठी त्यांनी या पद्धतीने पाय फोल्ड करायचा आहे. त्यानंतर छातीजवळ पाय फोल्ड करत दोन्ही हाताची बोटं लॉक करून जितकं दाब देता येईल पोटाला तितकं दाब द्यायचा आहे. स्थिर राहायचं आहे 1 ते 2 मिनटं आणि पुन्हा श्वास सोडत रिलॅक्स व्हायचं आहे.
तर हे होतं आसन pavanmuktasan, गॅस आणि asidity खूप आराम देतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअरद्वारे नक्की कळवा. तसेच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. धन्यवाद.